Hello friends, dance and food चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मुलांच्या टिफिनला पौष्टिक अशी मुगडाळ matari, तीही गव्हाच्या पिठापासून कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी मुगडाळ दोन तास भिजायला घातलेली होती, ती आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता ही अर्धी वाटी डाळ मी छान मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता ही मी या ताटामध्ये काढणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे मी एक दोन ते तीन चमचे रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर एक दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे, तोही असं हाताने क्रश करून, जिरे टाकायचे थोडेसे, हळद टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हा चाट मसाला आहे तो मी यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण मस्त अशी गव्हाच्या पिठाची matari करणार आहोत. अशा पद्धतीने मी ही पीठ मळून घेणार आहे. जर तुम्हाला पाणी लागत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता हे मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ पीठ मळायचं नाही आहे, घट्टसं थोडंसं पीठ मळायचं आहे. तर आता मी हे पीठ मळून आता याला एक दहा मिनटं असं झाकून ठेवून देणार आहे. आपण पीठ मळून ठेवलेलं आहे एक दहा पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण काय करणार आहे, एक कॉर्नफ्लॉवरची स्लरी करणार आहे. तर त्यासाठी मी हे एक दोन चमचे, तुम्ही बघू शकता, एक दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घालून करू शकता. अशा पद्धतीने दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि हे तूप, तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता, मी तूप टाकत आहे. अशा पद्धतीने हे आपण स्लरी करून घेऊया. तुम्ही बघू शकता दहा पंधरा मिनिटानंतर हे आपलं पीठ असं झालेलं आहे. आता याला थोडंसं मळून घेऊया आपण आणि याच्यात आपण गोळे करून लाटून घेणार आहोत. मी हे अशा पद्धतीने लाटून घेणार आहे.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि तुपाची जी स्लरी केलेली आहे ती आता त्याच्यावर आपण लावून घेणार आहे. आणि हे आपल्याला अशा पद्धतीनं दुमडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आपण दुमडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने याचे छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने
आणि प्रेस करून घ्यायचं आहे आणि वाटीच्या साहाय्याने असे दाबून घ्यायचे आहेत सर्व सर्व आणि नंतर आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने अशा छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत.
आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि ही आता आपण matari यामध्ये टाकणार आहोत. जास्त गरम झालं तर matari आपली जळेल, त्याच्यामुळं आपल्याला जास्त कडक तेल करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली matari किती छान अशी फुलत आहे. तसेच ही पौष्टिक आहे, गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने याला मी छान असं फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली matari अशी छान तयार झालेली आहे, म्हणजे तळून झालेली आहे. आपल्याला मंद गॅसवरच ही matari छान भाजून घ्यायची आहे. तर ही आता तयार झालेली आहे, याला मी काढून घेते. तर अशाच पद्धतीने मी सर्व matari आता तळून घेते.
बघू शकता मी दीड वाटी गव्हाच्या पिठापासून त्याचबरोबर मूगडाळीचा वापर करून ही मस्त अशी मूगदाल matari बनवलेली आहे. ती खूप हेल्दी आहे आणि टेस्टला सर खूप भारीच लागते. तुम्ही बघू शकता या मटरीला कि किती छान लहर आलेले आहेत आणि ही टेस्टलासुद्धा खूप भारी आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही matari तुम्ही मुलांच्या snacks म्हणून टिफिनला देऊ शकता आणि हेल्दीसुद्धा आहे आणि मुले आवडीने सुद्धा खाऊ शकतात ही matari आणि ही त्यांना खूप आवडेल. तुम्हाला मी दाखवते किती क्रिस्पी आणि मस्त अशी ही matari तयार होते. मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा किती छान होते खुसखुशीत. तर आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.